panhala तालुक्यातील पडसाळी लघू पाटबंधारे तलावाच्या सांडवा भिंतीला धोका निर्माण झालाय. या तलावातील पाण्यावर जांभळी खोऱ्यातील शेती अवलंबून असल्यानं पाटबंधारे विभागानं त्याकडं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. panhala तालुक्याच्या पश्चिम टोकावर वसलेला पडसाळी लघू पाटबंधारे तलाव म्हणजे जांभळी खोऱ्याचं जलहृदयच मानलं जातं. उन्हाळ्याच्या तप्त दिवसातही परिसरातील शेतं हिरवीगार ठेवणारा आणि पिण्याच्या पाण्याची गरज भागवणारा हा तलाव जांभळी खोऱ्याचा खरा जीवनदायी श्वास आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून याच तलावाच्या सांडवा भिंतीला गंभीर भगदाड पडल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये चिंता पसरली आहे. तलावाच्या सांडव्याचं बांधकाम गेल्या काही वर्षात खिळखिळं झालंय. दगडी बांधकामातील दगड निसटून भिंतीचा पाया कमकुवत झालाय. काही ठिकाणी मोठी भगदाडं पडल्यानं पाण्याचा प्रवाह चुकीच्या दिशेनं वाहू लागलाय. ही स्थिती लक्षात घेतली नाही तर पाण्याच्या दाबामुळे सांडव्याचा काही भाग कोसळण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली असून त्याकडे पाटबंधारे विभागानं तातडीनं लक्ष देऊन तलावाची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत.